हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असाल. तर संध्याकाळचे लय वाजलेले आहेत 8:30. तर इथं पाहू शकता तुम्ही, गणपती विसर्जनाची तयारी चालू होती. तर पाहू शकता सोसायटीच्या बाहेर आहे हे. तर दुसऱ्या सोसायटीचा गणपती आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असं मुली सर्वजण एन्जॉय करत होते. म्हणजे बाप्पा येताना किती आनंद होतो आणि जेव्हा बाप्पा जातात तेव्हा मन कसं भरून येतं काय माहिती काय, पण एक बोलतो ना आपण उत्साह आणि दुःख हे एक वेगवेगळं का हे आहे. तर इथं पाहू शकता छान असं बाप्पाचं विसर्जनाची मिरवणूक निघाली होती. तर हे जवळजवळ रात्रीच्या 12 वाजेपर्यंत हा एकच दिवस होता त्यांच्यासाठी की जे ते फक्त एन्जॉय, स्वतःचा जो आनंद होता किंवा स्वतःमध्ये काय जे हे असतं ते सर्वजण असं हे करत असं एन्जॉय करत असतात एकमेकांसोबत. तर हाच एक क्षण असतो. तर ही आहे मुंबईतली गणपतीची विसर्जनाची मिरवणूक. म्हणजे मुंबईमध्ये कशी विसर्जन करतात आणि गावाकडे वेगळ्या पद्धतीने विसर्जन करतात, तर वेगवेगळे आहेत. तर मुंबईला असे हे करतात, गावाला सुद्धा करतात, असं नाही की मग गावाला नाही करत पण. तर हे बघा बँजो पार्टी आहे ही. तर खूप छान वाजवत होते आणि हे वाजवताना पाहून आमच्या कारभारांच्या अंगात अंग कसं असं हलत होतं, डुलत होतं का, तर त्यांना वाजवण्याची लहानपणापासून खूप आवड आहे. पाहू शकता गणपती बाप्पा चाललेले आहे. हे आहे दुसऱ्या सोसायटीचा गणपती. तर छान वाटत होतं बाप्पा जाताना, पण मनसुद्धा तेवढं भरून येत होतं की बाप्पा कायमस्वरूपी आपल्याकडे असे राहावं असं वाटत होतं. पाहू शकता बाप्पाची मूर्ती किती छान आहे आणि एकदम असं वाटतंय की बाप्पांनी कधी सोडून जाऊच नाही आपल्याला. बाप्पा येताना सर्व काही आनंद घेऊन येतात आणि जाताना मात्र आपले जे दुःख असतात ना ते दूर घेऊन जातात. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा.